भाऊ, ते फिरस्ती शेळी पालन आहे, त्यांचा नाद करू नका. बारा प्रकारचे आपल्याला जे झाडपाले नावं माहिती नाहीत ना ती शेळ्या खात्यात, त्यांचं काही नाही. आपलं बंदिस्त आहे, कुठं तर four G bullet Napier, smart Napier, दोन चार वैरणीवरती आपलं शेळीपालन चालतंय. त्याच्यामुळे ज्या वेळेस आपण बंदिस्त शेळी पालनासाठी बाजारातली गाभण असलेली शेळी आपण आपल्या फार्मवरती आणतो, जे की पूर्ण म्हणजे निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरून वगैरे चरत आलेली आहे, दोन चार पाच वेत जे काही तिचं आयुष्य आहे किंवा जे काही तिचे वेत झालेले आहेत ते संपूर्ण वेते तिचे फिरस्तीमध्ये झालेले आहेत आणि ती शेळी आपण बंदिस्त करण्यासाठी आपल्या फार्मवरती आणतो. आपल्याला पहिल्या दोन ते तीन अडचणी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, जी शेळी ती शेळी जर एक वेळेस वेली, पिल्ले वगैरे मस्त टणटण दिले मस्तपैकी, ती शेळी म्हणजे वेली तुमच्या ठिकाणी, पिल्ले पण चांगले झाले, पण त्याच्यानंतर ती शेळी अंग धरत नाही. म्हणजे समजा ती शेळी एकदा खराबच होत चालते किंवा सुरुवातीला तुम्ही चारा वगैरे टाकला पण खाल्ला एक दोन महिने, पण सावकाश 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 ती शेळी गाभच म्हणजे माझावरच येत नाही. माझावर जर आली तर दुसरी अडचणमध्ये ती गाभच राहत नाही, म्हणजे सतत रिपीट येते. म्हणजे आठ आठ दिवसाला, पंधरा पंधरा दिवसाला, महिन्या महिन्याला ती बोकड सतत लागतच जातो, ती शेळी म्हणजे सतत मांस दाखवत असते. दुसरी अडचण. तिसरी अडचण म्हणजे काय तुम्हाला सांगतो, पिल्लच व्यवस्थित जन्मत नाहीत. म्हणजे दोन असले तरी केस वगैरे म्हणजे कंप्लीट म्हणजे पूर्णपणे आलेले नसतात किंवा लुळे पांगळे जन्मतात किंवा म्हणजे मरतूक होते. कारण की मला काय म्हणायचं आहे, आता बघा एखादी शेळी आहे, ती शेळी ज्यावेळेस आता समजा ही शेळी वेली, ज्या शेळीचं पिल्लू जन्मलेलं आहे आणि व्यवस्थित त्या शेळीचं दूध पिते, चारी पायावर उभं टाकलेलं आहे, थोडंसं हिंडतंय करतंय, ते पिल्लू ते पिल्लू म्हणजे मरतच नाही किंवा ते पिल्लू जर मेलं तर त्याला आपण कारणीभूत आहोत, कारण की आपलं कुठेतरी संगोपन चुकतंय. पण समजा जर ते पिल्लू जन्मताना जर व्यवस्थित जर जन्मले नाही, आवश्यकता आहे, ते पिल्लाच्या अंगात अवसान नाही, काय नाही, त्याची व्यवस्थित वाढ झालेली नाही, त्याचा व्यवस्थित विकास झालेला नाही तिच्या गर्भाशयामध्ये, शेळीच्या पोटामध्ये त्या पिल्लांचा, पण त्या ठिकाणी आपण काहीच करू शकत नाही त्याच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, बोकडांसाठी म्हणजे केस गळती असो किंवा जर दुसरी गोष्ट म्हणलं तर वेट गेन, वेट गेन म्हणजे का वजन वाढ वगैरे न होणं किंवा तेज कांती एकदम असं जे एकदम नळनळ जे पिल्लं वगैरे आपण म्हणत असतो तसे पिल्लं आपल्या फार्मवरती तयार न होणं, ह्या जर गोष्टी जर टाळायच्या असतील तर अत्यंत महत्त्वाचं तुम्हाला मी आता मिनरल मिक्सचर दाखवणार आहे, ते रेग्युलर वापरत चला. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, शेळी गाभण काळामध्ये शेळीला कमी वापरायचं. कमी म्हणजे काय असं का तिथं असं थोडीच नाही किंवा लगेच असं का पाव पाव किलो द्यायचं राहत नसते, आपलं लहान एक चमचाभर द्यायचं असते, ते पण कमीत कमी इतकुसं जेवढं आपण जेवणामध्ये मीठ वगैरे टाकतो ना त्या पद्धतीमध्ये त्याच्या रोजच्या भरड्यामध्ये खुराकामध्ये आहार जो आहे ना त्याच्यामध्ये टाकायचं असतं ते मिनरल मिक्सचर. सर्वांना माहित आहे, पण नवीन आलेल्या शेळीपालकांसाठी शेळीपालकांसाठी सांगतोय. हे बघा, शेळीपालनामध्ये मिनरल मिक्सचरचं महत्त्व खूप जबरदस्त आहे बरं का. एक गोष्ट लक्षात ठेवू द्या, ह्या जर अडचणी जर दूर करायच्या असतील तर शेळीपालनामध्ये शंभर टक्के बंदिस्त शेळीपालनामध्ये तर वापरावंच लागेल. आता तुम्ही मला म्हणसाल की आता एवढं आमच्या इथं पिढ्यानपिढ्या चालू झालेलं आहे, पूर्ण मोहेंजोदारो हे आणि ते एवढ्या जुन्या संस्कृती आमची, तिथून फिरस्ती शेळीपालन आहे आणि त्यांना कधी मिनरल मिक्सचर नाही, काय नाही, कॅल्शियम नाही, तुम्ही उगाच नाही तर सांगता.
भाऊ ते फिरस्ती शेळी पालन आहे, त्यांचा नाद करू नका. बारा प्रकारचे आपल्याला जे झाडपाले नावं माहिती नाहीत ना ती शेळ्या खात्यात, त्यांचं काही नाही. आपलं बंदिस्त आहे, कुठं तर four G bullet Napier, smart Napier, दोन चार वैरणीवरती आपलं शेळीपालन चालतंय. त्याच्यामुळे शेळीपालन बंदिस्त शेळीपालनामध्ये कसं आहे, चाऱ्यामध्ये बदल आला आला ना, फिरस्तीमध्ये आणि बंदिस्तमध्ये चाऱ्यामध्ये बदल पडतोय ना, त्याच्यामुळे नियोजनामध्ये पण बदल पडणारच आहे ना. ह्या गोष्टी सिंपल आहेत, त्याच्यामुळे लक्षात घ्या. दुसरी म्हणून तुम्हाला सांगतो, आता बघू शकता तुम्ही, आता एक किलोच आहे ॲग्रीमिन फोर्टचं मिनरल मिक्सचर आहे आणि बंदिस्त शेळीपालनामध्ये हे वापरणंच आहे तुम्हाला. कारण तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांचा विषय असतो की शेळी शेळ्यांना बाबा एक दोन तास बाहेर फिरावंच लागते. हे बघा, आता मला जर बघायचं म्हणलं तर आमच्या इकडे काय म्हणजे डोंगरा भाग वगैरे कमी आहे किंवा इथून दोन चार किलोमीटरच्या अंतरावर खूप द दूरवरती आहे, त्याच्यामुळे शक्यतो ह्या गोष्टी थोडंसं म्हणजे अवघड आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित मिनरल मिक्सचर वापरत चला. मी व्हिडिओ वगैरे बनवलेले आहेत भरपूर, खुराकामध्ये ॲड करू शकता शेळी वेल्याच्या नंतर. कारण तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस शेळी वेते नव्यानं ती शेळी गाभ राहण्यासाठी तिच्या अंगामध्ये व्यवस्थित अवसान असायला पाहिजे किंवा तिची व्यवस्थित म्हणजे तिची व्यवस्थित वाढ झाली पाहिजे, व्यवस्थित विकास झाला पाहिजे, तिचं वेट गेन चांगलं झालं पाहिजे. असं थोडीच आहे की बाबा तुम्ही एखादी शेळी आणली, मग ती शेळी वेली, मग झालं का विषय संपला का, यूज अँड थ्रो असते का ते वन टाईम वॉच, अजिबात नाही. त्याच्यामुळे ते चांगले चांगले भरघोस उत्पन्न, चांगले चांगले व्यवस्थित सदृढ असे निरोगी आणि व्यवस्थित पिलांचं उत्पन्न घेण्यासाठी आणि चांगले भरपूर वेत घेण्यासाठी खुराकामध्ये मिनरल मिक्सचर ॲड करणं गरजेचं आहे. ॲग्रीमिन फोरचं मिनरल मिक्सचर आहे, विरबॅक कंपनीचं ब्रँड आहे ब्रँड, त्याच्यामुळे तुम्ही वापरू शकता. कोणताही मिनरल मिक्सचर वापरा, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे कसं आहे तुम्हाला सांगतो, कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन वगैरे आहेत ना, त्याचा रिझल्ट भारी भेटत असतो. आता बघा, हे अडीचशे तीनशे रुपयाला मिनरल मिक्सचर आहे आणि याचे फायदे याच्यामध्ये भरपूर असतात. बघा तुम्हाला सांगतो, आता याच्यामध्ये बघा copper, iodine, iron, magnesium, potassium, sodium, manganese, sulphur, zinc, calcium, phosphorus, भरपूर प्रकारचे म्हणजे याच्यामध्ये असंख्य प्रकारचे आपल्याला घटक भेटत असतात. त्याच्यामुळं कसं आहे तुम्हाला सांगतो, कॉपर आयोडीन म्हणजे पर टेन एम एल हो, मग हे तुम्ही खुराकामध्ये ॲड करा. देण्याची पद्धत तुम्हाला सांगतो, तुम्ही टाकचाल मुठभर, अजिबात नाही, दुसऱ्यात काय तर स्किनचा आजार वगैरे होऊन जाईल. त्याच्यामुळं कमी वापरायचं. समजा आता चार पाच शेळ्या आहेत ना आपल्या, हे बघा आता काटडबीचं टिप्पर असते ना हे मधलं, समजा आता पाच शेळ्या आहेत, एक भरायचं म्हणजे सपाट टिप्पर मस्तपैकी टाकायचं, ते मिनरल मिक्सचर ॲड करायचं गाभण शेळीला वगैरे. त्याच्यामुळे होतंय काय तुम्हाला सांगतो, अडचणी ज्या फार्ममध्ये ज्या लहान लहान होतात, हे बघा सुरुवातीला काहीच वाटत नाही. समजा आता एखादी शेळी खराब आहे, आपण काय म्हणतो थोडीशी शेळी खराब होते, पण सावकाश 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 ती शेळी एका लेवलवरती अशा पोहोचते, त्या ठिकाणी आपला कॅल्शियम पण चांगला रिझल्ट करणार नाही, मल्टी व्हिटॅमिन पण चांगला रिझल्ट देणार नाही, आणि आपलं हे मग मिनरल मिक्सचर पण चांगला रिझल्ट देणार नाही तुम्हाला जर पूर्ण हाताच्या बाहेर जनावर गेलं तर. मग ते डॉक्टरांना बोलवा आणि ती हे चढवा सलाईन आणि असल्या गोष्टी होतात पुढं चालून. त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टींचा विचार करत चला शेळीपालनामध्ये. मिनरल मिक्सचरचं महत्त्व आहे साधारण आहे, मिनरल मिक्सचरचा नाद करायचा नाही.
कारण पिल्लांची केस गळती असो किंवा बरेच काही जे आजार असतात ते दूर म्हणजे ऑटोमॅटिक नाही होतात. किंवा एकंदरीत सांगायचं म्हणजे शेळीच्या किंवा बोकडाच्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती जबरदस्त वाढत असते. त्याच्यामुळे तुम्ही मिनरल मिक्सचर वापर वापरणं अत्यंत गरजेचं आहे. गाभणला पण चालतंय, काय अडचण नाही. आणि तुम्ही जाल तर मेडिकलमध्ये घेतल्या वेळेस त्याला प्रमाण वगैरे विचारू शकता, त्याच्यामध्ये काय काही विषय नाही. तुम्हाला सांगायचा उद्देश एवढाच आहे की ज्यावेळेस आपण खुराकामध्ये शंभर टक्के मिनरल मिक्सचर ॲड करत चला, काहीच अडचण नाही. आणि शेळी वेल्याच्या नंतर सुरुवातीचे दोन महिने सिंपल गोष्ट, आता मी काय करतो, शेळी वेल्याच्या नंतर दोनच महिने खुराक, त्याच्यानंतर काय नाही, शेळी गाभ जाईपर्यंत अजिबात खुराक देत नाही. मस्तपैकी शेळी म्हणजे गाभण शेळी दोन दोन महिने दीड दोन महिने ॲड करू शकता मिनरल मिक्सचर. शेळी वेल्याच्या नंतर खुराकामध्ये ॲड करा मिनरल मिक्सचर, कारण तुम्हाला सांगतो जनावर खराब होते. आता बघा ही आपली होंडा शेळी आहे, ज्यावेळेस ही शेळी वेली मस्तपैकी, आता हे बघा दोन एक दोन आणि हे तीन, हे तीन पिल्ले आहेत. आता पिल्लावर आता शेळी आली खाली, कासं खाली पिल्ले असल्यानंतर दुधावर आली पिल्ले, शेळी जनावर खराब होते. मग ते जनावर खराब होऊ नये म्हणजे हाताच्या बाहेर जनावर जाऊ नये, म्हणजे असं थोडीच आहे की बाबा बरोबर आहे शेळी वेल्यावर हपाळ दिसते, पोट खराब होते, खराब होते म्हणजे का चेक असं म्हणजे का चल चलणं मुश्किलच हो का त्याचं, अजिबात नाही. त्याच्यामुळं जनावर व्यवस्थित राहावं, लवकरात लवकर गाब राहावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची व्यवस्थित वेता भेटावं. त्यासाठी व्यवस्थित आपल्या दररोजच्या म्हणजे शेळीचा जो खुराक असतो त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर ॲड करत चला, त्याच्यामध्ये काहीच विषय नाही. आणि काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता, कारण प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय आहेच माझा. आणि बऱ्याच जणांचा विषय होता की बाबा नंबर वगैरे देत नाही काय नाही, हे बघा लवकरच मी नंबर देणार आहे सध्या, कारण एक नवीन सिम कार्ड वगैरे काढतो मी, थोडंसं माझी पण अडचण तुम्ही समजून घेऊ शकता, कारण दिवसभर चारा वैरणी वगैरे ह्या काम करणं, सोयाबीनचं वगैरे सध्या सीझन चालू आहे, म्हणजे कामगार वगैरे आहे सोयाबीन काढण्यासाठी, आणि दुसरीकडे सोळ्यांचं शेळ्यांचं कोंबड्या सगळं मलाच बघावं लागत असते. त्याच्यामुळे होते काय, तुम्ही कॉल केला मी नाही रिसीव्ह केला, मग तुम्हाला वाटतंय काय ॲटिट्यूड आहे का मेंढी आहे गो बिगो का राहते ते सगळं असं वाटतंय. त्याच्यामुळं मग थोडंसं थांबा, काही अडचण नाही, तुम्ही मला भेटसुद्धा देऊ शकता, काहीच काय घेणं देणं नाही. बघू शकता आपले पिल्लं वगैरे. सांगायचं उद्देश आता पिल्लांसाठी जर म्हणलं वायमरल वगैरे आपण मिक्स करू शकतो, तो विषय वेगळा झाला. पण शेळीपालनामध्ये मस्तपैकी ॲग्रीमेंट फोर्टचं मिनरल मिक्सचर वापरत चला, जबरदस्त रिझल्ट आहेत. मी सध्या आपल्या बोकडांना ॲग्रीमेंट फोर्टचं मिनरल मिक्सचर देतोय. आता बऱ्याच मी उगाच म्हणजे म्हणत नाही की बाबा माझं पिल्लू तीस तीस किलो चाळीस चाळीस किलोचं होतंय, कशामुळे होतंय, ह्या ह्या मिनरल मिक्सचरमुळे होतंय, ह्या कॅल्शियममुळे होतंय, ह्या मल्टीव्हिटॅमिनमुळे होत असते. उगा असं थोडीच नाही किंवा नुसता चारा खाल्ला होतंय, नाही नाही नाही, प्रॉपर लक्ष द्यावं लागत असते. बंदिस्त शेळी पालनामध्ये असा रिझल्ट भेटणं म्हणजे लय मोठी गोष्ट. तुम्हाला रियालिटी बघायला गेलं तर मी बऱ्याच फार्मला भेट दिलेली आहे, पिल्ले नुसते मर मर तुकडे एकदम आडीपाय पडलेले असते पिल्ले असतात बऱ्याच फार्मवरती. त्याच्यामुळं पिल्लांचं संगोपन व्यवस्थित करत चला. आणि ज्या शेळीला जर मिनरल मिक्सचर वगैरे दिलं ऑटोमॅटिक पिल्लांचं संगोपन चांगलं होतंय, कारण शेळीचं जे दूध असते ते दुधामध्ये पण चांगलं म्हणजे घटक चांगलं प्रमाण, चांगलं एस एन ए फॅट जे काय ते चांगलं प्रमाण वाढत असते मिनरल मिक्सचरमुळं. तर ठीक आहे, काही अडचण नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.